आज ना फरशी तोड मटण झाला. फरशी खालची फुटली उष्णतेन. कसं सेप इलो तो बघा. वारा सुटलाय. नमस्कार मित्रांनो, श्वेता's किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मटण चुलीवरचं. खडे मसाले थोडेसे भाजून घेतले आणि खोबरं. आता कांदा भाजून घेऊया आपण. कांदा, आलं, लसूण, खोबरं पण घालूया कांद्यातच, आपण भाजून घेऊया. भाजून घेऊया आपण. आपण आता मटण घालून घेऊया फोडणीला. आता आपण ना मटण फोडणीला घालून घेऊया. त्याच्यासाठी तेल घालूया. तमालपत्र टाकली. तेल अजून तापलंच नाही चांगलं. हे मटण आहे. तेल तापलं, आता कांदा घालून घेऊया. आता कांदा घालून घेऊया फोडणीला आपण. आलं लसूण पेस्ट टाकूया. ही आलं लसूण पेस्ट आहे, ती दोन चमचे टाकूया. तयार केलेली आहे घरात ताजी.
आलं लसूण पेस्ट ना चांगली अशी भाजून घ्यायची, कच्चे वास आहे ना त्याचा जायला हवा हा सगळा. हे ना खोबऱ्याचं तेल आहे, ते थोडंसं टाकायचं. हा आपला मालवणी मसाला आहे, तो दोन चमचे आधी घालून घेऊया. आणि हे मटण घालून घेऊया आता. आता मीठ घालूया, दोन चमचे मीठ बस झालं. मसाला अजून लागणार आहे तो घालूया आपण. चांगलं भाजून घ्यायचं, तेलात परतून घ्यायचं. आता ह्याच्यावर ना झाकण ठेवून घेऊया, ह्याच्यावर पाणी ठेवूया. एकदा जरा ढवळून घेऊया आपण. हे बघा पाणी सुटलंय आता. आता हे बघा वरचं पाणी पण तापलेलं आहे आपलं.
आणि हे मटणालाच पाणी सुटलेलं आहे, हा घातलेलं नाही ह्याच्यात. आता हे गरम झालेलं पाणी आहे ना ते घालून घेऊया आपण. माऊ आमची येऊन बसलेली आहे. हे आता शिजायला ठेवूया चांगलं. अजून एक वारा आहे आज भरपूर, आग काय व्यवस्थित लागत नाही तिकडून. बघा चांगले उकळी आलेली आहे, चांगलं शिजायला हवं. पडशीत हा. गरम पाणी घेऊन आलेलं आहे ते जरासं टाकून घेऊया याच्यात अजून. शिजून दे जरा चांगलं. आता जरा झाकणं ठेवून ना शिजवून घेऊया व्यवस्थित. जरासं पोकळ ठेवलंय बघा. आता दहा मिनिटं झाली आहेत, बघूया एकदा उघडून. हे बघा चांगली कड आली, उकळलंय. शिजलं काय ते बघायला हवं होतं. अजून जरा शिजायला हवं. आता असं उघडंच ठेवून आपण शिजवून घेऊया. आता जरा झाकण ठेवूयाच जरा पोकळ. कोथिंबीर आणूया तोपर्यंत काढून. आता आपण ना ही कोथिंबीर काढून घेऊया. थोडीशी घातलेली उन्हान ती ना एकदम हे झाली जरा.
कोथिंबीर घेऊया चिरून, मग टाकायला बरी वरती. आता ना आपण वाटण टाकून घेऊया ह्याच्यात. खडे मसाले पण ना ह्याच्यातच लावलेले आहेत. हा, मिक्सरचं भांडं धुवून जरा टाकूया पाणी. आग कमी झाली. वाऱ्यामुळे ना आग ना स्थिर होत नाही. नुसतो वारो येता, त्याच्यात लाकूड कमी घातलं. उष्णतेना खाली दगडी फरशी ठेवलेली ती फुटली. <laughs> या बाजून पण शेप आला तिला. थोडस गरम मसाला टाकून घेऊया. हे बारके दोन चमचे बस झालं. आता मटण शिजलेलं आहे आपलं. आपण आता कोथिंबीर घालूया. बबलूला जरा देऊया मीठ लागलं का बघायला. बबलूला जरा बघायला देऊया मीठ लागलं काय. तर बबलू,
लागला मीठ लागला.
आज आमचा माऊ बघा कसा गालातल्या गालात हसता. असा असा हसून दाखवतो का लांबून लांबून दाखव. मटण तोंड बाजूला,
<laughs>
तोंड बाजूला.
तोंड भाजला त्याचा.
ह्या बघा घेऊन गेला मटण. तू कसं केलं रे? हे बघा.
वया म्हणता.
एक पड कुत्र्याको घालिया.
मोटू कुत्र काय म्हणतो रे? मोटू म्हण.
मोती घालिया. ए मोती ये, हे घे का बघ या काय या
बघल्यानच नाही.
का बघ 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 कसं बघ.
हा. तोंड वाजत रे हळू. परत इला आता.
ह्या बघा परत इला. थांब जरा जेवताना घालिया.
लाल्या लाल्या.